नाशिक रोड बसस्थानकातील खड्ड्यांमध्ये बसून आंदोलन करण्याचा इशारा रेल्वे प्रवासी संघ नाशिक जिल्ह्यातर्फे संस्थापक अध्यक्ष अयाज अकबर खान यांनी निवेदनाद्वारे दिलाय. शुक्रवारी 5 जुलैला नाशिक रोड बस स्थानकाच्या दुरावस्थेबाबत निवेदन सादर करण्यात आले. नाशिक रोड बस स्थानकात मोठमोठे खड्डे पडलेत आणि त्यात पाणी साचल्यामुळे प्रवासी, महिला, विद्यार्थी, वयोवृद्ध आणि अंध अपंग व्यक्तींना चढण्या उतरण्याचा त्रास होत आहे. बस पाण्यात उभी राहते, त्यामुळे प्रवाशांना प्रवास करण्यासाठी बसमध्ये चढण्यासाठी खड्ड्यांमध्ये पाय ठेवून चढावं लागतंय. भारताच्या विविध राज्यातून श्रद्धाळू नाशिक तीर्थस्थळ आणि धार्मिक स्थळ पूजाविधी करण्यासाठी रेल्वेनं पर्यटक नाशिक रोड बसस्थानकात येत असतात. स्वच्छ नाशिक, सुंदर नाशिक शहर बघण्यासाठी आलेले पर्यटक बसस्थानकात पडलेल्या खड्ड्यांमुळे, नाशिक रोडमधील पावसाचं पाणी खड्ड्यात साचल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. खड्ड्यांमुळे प्रवाशांचा अपघात होण्याची मोठी शक्यता बळावत आहे. या ठिकाणी महामंडळाची बस आणि सिटीलिंक बसला उभे राहण्यासाठी व्यवस्थित लेवलमध्ये जागा नाही. या खड्ड्यांमुळे अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी, अंध अपंग व्यक्तींच्या पायाला ठेच लागून रोज खाली पडण्याच्या घटना घडत आहेत. या खड्ड्यांमुळे बसचेही मोठी दुर्घटना घडून जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. जनतेचं दुःख निवारण करण्यासाठी प्रवासी संघाच्या वतीनं विभाग नियंत्रण अधिकारी, शिंगाडा तलाव, गडकरी चौक, रापम, नाशिक यांना निवेदन देऊन खड्ड्यांची दुरुस्ती न केल्यास सोमवारी 25 ऑगस्ट 2024ला प्रवासी संघातर्फे सर्व खड्ड्यात बसून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी संस्थापक अध्यक्ष अयाज अकबर शेख, अयाज अकबर खान, उपाध्यक्ष गौतम सोनवणे, माजी नगरसेवक बाळासाहेब गांगुर्डे, माजी नगरसेवक संपत जाधव, कैलास पगारे, कैलास तिवारे आदी नाशिक जिल्हा रेल्वे प्रवासी संघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज परिवहन विभाग कार्यालयामध्ये साहेबांकडे आम्ही एक निवेदन द्यायला आलो, कारण नाशिक रोड बस स्थानकात जे खड्डे झाले त्याच्यामुळं प्रवाशांना खूप त्रास होतो. चढण्या उतरण्याचे खूप पाणी भरलेले मोठमोठे खड्डे झालेले. शासनाने त्वरित याची दखल घ्यावी. आज जेणेकरून भारतातून पर्यटक किंवा श्रद्धालू नाशिकमध्ये येतात, त्यांना खूप त्रास होतो. आज जेवढे अपडाऊन करणारे, रेल्वेमध्ये जाणारे, ते बसने येतं जा जे जा करतात, त्यांना खूप त्रास होतो. ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतो. प्रत्येकाला ठोकर लागते, काय नाही काय होतो. एवढे मोठं कधी बस पलटी होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे मोठी दुर्घटना होऊ शकते. म्हणून शासनाने त्वरित तो बस बस परिसर चांगला बनवावा अशी आम्ही मागणी करण्यासाठी निवेदन दिलं. कधी 15 ऑगस्ट तक यांनी नाही केलं तर आम्ही आंदोलन करणार आहे. खड्ड्यामध्ये बसून आज नाशिक रोडचे बस स्थानकावर खड्ड्याचा कर्करोग लागलेला आहे. म्हणून शासनाने याच्यावर लक्ष द्यावे, नाही तर आंदोलन करण्यात येईल.